आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या प्रचाराचा धडाका आपल्याला भिवंडी ग्रामीणमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. सध्या आपण वाडा कुडूस येथे आहोत आणि कार्यकर्ते असतील, तमाम पदाधिकारी असतील यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो निलेश सांबरे सर यांचं या ठिकाणी स्वागत केलं जातंय आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो विजय गुलालच्या घोषणा ज्या आहेत ते तमाम पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येतात आणि सकाळपासूनच संपूर्ण भिवंडी ग्रामीण परिसर जो आहे तो निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून पिंजून काढला जातोय. विविध संघटनांचा पाठिंबा त्यांना मिळाला आणि आता या ठिकाणी आपण बघू शकतो अनेक पदाधिकारी असतील, अनेक कार्यकर्ते असतील या ठिकाणी त्यांचं स्वागत प्रत्येक चौका चौकात करतात आणि पाठीमागे आपण पाहू शकतो ही प्रचंड अशी गर्दी आणि हा भला मोठा इथं जेसीबी आपण पाहू शकतो, वरती आपल्याला जेसीबी पाहायला मिळतोय. जेसीबीच्या माध्यमातून या ठिकाणी फुलांची उधळण निलेश सांबरे यांच्यावरती करण्यात येते आणि हा एक महत्त्वाचा क्षण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आणि हा भला मोठा हार या ठिकाणी निलेश सांबरे यांना कार्यकर्त्यांच्या माध्यमातून घालण्यात येतोय. प्रचंड अशी ही गर्दी भिवंडी ग्रामीणमध्ये आपल्याला पाहायला मिळते. जेसीबीच्या माध्यमातून फुलांची उधळण या ठिकाणी करण्यात येते आणि प्रचंड अशी गर्दी कार्यकर्त्यांची, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या तमाम पदाधिकाऱ्यांची आणि सोबतच निलेश सांबरे यांना वंचित बहुजन आघाडी असेल, विविध पक्ष असतील, विविध संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, या सगळ्यांचा पाठिंबा मिळताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आणि जेसीबीच्या माध्यमातून या ठिकाणी फुलांची उधळण जी आहे ती करण्यात आलेली आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद सकाळपासूनच निलेश सांबरे सर यांच्या सभांना मिळताना आपल्याला पाहायला मिळतो आणि ही प्रचंड अशी गर्दी जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत फक्त आणि फक्त गर्दीच पाहायला मिळते. आपण पाहू शकतो प्रचंड अशी गर्दी, जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत फक्त गर्दी आणि गर्दी हा जनसमुदाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. लहान लहान मुलं असतील, चिमुकले असतील, तरुण वर्ग असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, सगळ्यांची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि निलेश सांबरे सर या ठिकाणी सगळ्यांचं अभिवादन स्वीकारताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर, जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत फक्त आणि फक्त गर्दी, काय सांगाल? काय
हे जिजाऊचं गेल्या 15 वर्षातलं काम आणि जनतेचा विश्वास आहे, मतदारांचा विश्वास आहे का हा माणूस काहीतरी आपल्यासाठी करू शकेल. त्यामुळे हा एवढा विश्वास आहे की सकाळपासून आपण बघताय गावच्या गाव रस्त्यावरती आलेले आहेत. भर उन्हामध्ये पण सकाळी आणि आता रात्री.
या आनंदामध्ये निलेश सांबरे सरही सहभागी झालेले आहेत आणि आपण पाहू शकतो ही सगळी दृश्य आम्ही कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत जे आहे ती लाईव्ह पोहोचवत आहोत. आणि आपण बघू शकतो भिवंडी ग्रामीणमध्ये जागोजागी अशाच प्रकारे त्यांचं स्वागत जे आहे ते कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करण्यात येते. प्रचंड अशी गर्दी आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि निलेश सांबरे सर यांचं स्वागत अगदी जंगी स्वागत म्हणावं लागेल जागोजागी केलं जात आहे. आणि बँजो असेल, डीजे असेल, प्रत्येक नाक्यावर चौका चौकात लावला जातो आणि आपण बघू शकतो ही प्रचंड अशी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
ते आपल्या लोकसभेचे अध्यक्ष आहेत, समन्वयक शरद पाटील साहेब.
शरद पाटील सर आपल्या सोबत जोडले. सर, असा प्रतिसाद मिळतोय, प्रचंड अशी गर्दी प्रत्येक चौका चौकामध्ये स्वागत केलं जातंय, काय सांगाल?
आपण जो कुडूस नगरीमध्ये हार्दिक स्वागत करतो. आपली निशाणी शिलाई मशीन अनुक्रमांक 17. माझी मी विनंती असेल की एनडीए कुठे असेल, आपण दोन शब्द आपल्या जनतेला संबोधित करायचं आहे.
सांबरे यांचं सामाजिक काम आणि त्यांनी केलेलं काम गेली 15 वर्षापासून लोकांना आम्हाला विश्वास होता. आम्ही आता चौका चौकात फिरत असताना अतिशय सुंदर असं काम झालेलं आहे. त्याच्यामुळे ही जी गर्दी दिसते प्रत्येक नाक्या नाक्यावर महिला कधी बाहेर येत नव्हत्या, रस्त्यावर येत नव्हत्या.
बरोबर.
त्या चौका चौकात 2-2, 3-3 महिला बाहेर येतात. त्याचं एकमेव कारण आहे निलेश सांबरेचं काम, जिजाऊ संघटनेचं काम, त्याच्यामुळे ही गर्दी होते.
सर, काय सांगाल, खूप असा प्रतिसाद मिळतोय, जागोजागी स्वागत केलं जातं.
ही आता जनतेची निवडणूक झालेली आहे आणि ही जनतेनेच आता हातामध्ये घेतलेली आहे.
फ्लॅश ऑन कर ना.
खऱ्या अर्थाने निलेश सांबरे यांचं जे सामाजिक कार्य आहे, हे सामाजिक कार्य पाहून आज खऱ्या अर्थाने ही निवडणूक जी आहे कुठल्या राजकीय पक्षाची नाही राहिली, आज सर्व पक्षाची लोक या निवडणुकीमध्ये सामील झालेली आहेत आणि ही निवडणूक आता खऱ्या अर्थाने लोकांची निवडणूक आहे. जो जनतेमध्ये क्षोभ आहे, जे उमेदवार आहेत त्यांच्या संदर्भामध्ये जो क्षोभ आहे हा बाहेर पडतो. आपण सातत्याने पाहतो की बाळ्यामामा असेल किंवा कपिल पाटील असेल, या मतदारसंघामध्ये या लोकांबद्दल भयंकर रोष आहे आणि हा रोष जनतेतून आता दिसत आहे. आणि आम्ही राजकीय पक्षाचे जरी नेते असलो तरी पण आम्ही जनतेसोबत आहोत. निलेश सांबरे यांना पाठिंबा देण्यासाठी मी इथे आलेलो आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो विविध सामाजिक संघटना.
पदाधिकारी या ठिकाणी
फक्त विकासाच्या गोष्टी केलेल्या, विकासाच्या गोष्टी केलेल्या मोदीजींनी. ओके, मोदीजींनी, ठीक आहे, मोदीजींनी विकासाच्या गोष्टी केलेल्या, ठीक आहे. विकास कुठे आहे, विकास कुठे आहे? फक्त त्याचा विकास हा फक्त दाखवा, बस एवढंच त्यांना सांगणं आहे. विकास दाखवा बस, बाकी काही नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो निलेश सांबरे,
आज प्रवेश आहे, प्रवेश.
आपण पाहू शकतो त्यांच्या या संपूर्ण प्रचार रॅलीमध्ये पक्षप्रवेश या ठिकाणी केला जातोय. सर, अमीन भाई जिजाऊ सोबत जोडल्यात, काय सांगाल?
मी अमीन मेमन, पत्रकार आहे, पालघर नागरिक न्यूजचा उपसंपादक आहे. आणि निलेशजी सांबरे यांनी जे काम केलंय, म्हणजे जो एक आमदार आणि खासदार तो जो करू शकत नाही, त्यांनी ते काम केलंय.
किंवा खासदार करू शकत
आणि ते आत्तापर्यंत राजकारणामध्ये नव्हते, पण ते राजकारणामध्ये नसल्या कारणाने त्यांना ज्या काही अडचणी येत होत्या त्या अडचणी तुम्हाला दूर करण्यासाठी त्यांनी राजकारणामध्ये येण्याची तुम्हाला बोलतो तयारी दाखवलेली आहे. आणि आम्हाला 100% गॅरंटी आहे का ते आता पुढचे खासदार होतील तुम्हाला बोलतो, आणि सगळ्यांचा साथ आणि सगळ्यांचा विकास करतील, समजलं का नाही. आणि एज्युकेशन फील्डमध्ये आणि मेडिसिन फील्डमध्ये त्यांचं खूपच नाव आहे. त्यांनी गोरगरीब जनतेसाठी तुम्हाला जे काय केलं आहे ते निश्चित तुम्हाला तो तारीफ लायक आहे आणि म्हणून त्यांच्या जोडीला मी त्यांच्या जॉईंट झालेलो आहे.
आणि पालकमंत्री पण असो किंवा कोणी पण असो,
नक्कीच आपण पाहू शकतो,
अहमद.
कोणी नाही काय केलेलं इथं.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी निलेश सांबरे सर यांच्या सभांना पाहायला मिळते. विविध संघटनांचा पाठिंबा त्यांना या ठिकाणी मिळतो, सोबतच विविध पक्षप्रवेशही या प्रचार रॅली दरम्यान आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी ते भाषण करतायत आणि कार्यकर्त्यांशी या ठिकाणी संवाद साधतायत.
आज आपल्या कुडूस येथील जमलेल्या माझ्या सर्व बंधू भगिनींना, आताच्या या लोकसभा प्रचारासाठी निवडणुकीसाठी जमलेल्या सर्व बंधू भगिनींना माझा सस्नेह नमस्कार. आपण येथील 2024 ची भिवंडी लोकसभा निवडणूक अनेक संघटना आपल्या बरोबर आहेत. बलिराजा आहे, अखिल महाराष्ट्र कुणबी संघटना आपल्या बरोबर आहे, संघटनांचा संघ आहे कुणबी संघटनांचा, वसई विरार कुणबी संघटना आहे, ठाणे शहर कुणबी संघटना आहे, शहापूर कुणबी संघटना, अशा विविध संघटनांनी आणि अनेक ग्रामपंचायतींनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आपण निवडणूक लढतोय ती काय करणार त्यापेक्षा गेल्या 15 वर्षामध्ये काय केलंय तर आपण बघतोय की गेल्या 75 वर्षात 76 वर्षामध्ये कुठल्या राजकीय पक्षाने हॉस्पिटल बांधलं का आपल्यासाठी? कुठल्या राजकीय पक्षाला वाटलं का आपली मुलं शिकतात आमदार खासदाराला तशा प्रकारची गरिबांची मुलं शिकली पाहिजेत, त्यासाठी कुठल्या पक्षाने शाळा उभारल्या हे तरी दाखवा. आपण सातत्याने निवडणुका आल्या का जाती धर्माच्या नावाने मतं मागायचे, कोणी रामाच्या नावाने मागायचे, कोणी अल्लाच्या नावाने मागायचे, कोणी सांगायचं का इतर गोष्टी सांगून धर्माधर्मामध्ये वाद लावायचे. एक बाजूला इंडिया आघाडी, एक बाजूला युती, आणि दोन्ही बाजूला करून लोकांच्या शिक्षणाबाबत, समाजाच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबाबत, समाजाच्या आरोग्याबाबत, युवकांच्या रोजगाराबाबत, शेतकऱ्यांबाबत, महिला सक्षमीकरणाबाबत कुठला पक्ष बघतो हे सांगा तरी आपण.
आपण गेल्या 15 वर्षामध्ये किमान 1.5 लाख महिलांना स्वतःच्या पायावर उभं केलेले, कोणाला हात गाडी दिले, कोणाला शिवण क्लास शिकून शिवण क्लासची मशीन दिलेले, कोणाला ब्युटी पार्लरचे क्लासेस शिकवले, तर कोणत्या ताईला मेहंदी क्लासेस शिकवले, कोणाला जेवण बनाचे क्लासेस, तर काही भगिनींना रिक्षा चालवण्याचे शिक्षण दिले. गेल्या कोकणातील 5 जिल्ह्यामध्ये 25 लाख वह्या वाटा आपण दरवर्षी करतो का गरिबांची मुलं शिकली पाहिजेत. आपल्याला माहिती आहे का नुसती श्रीमंतांची मुलं शिकून ती मोठे होऊन हा देश पुढे नाही जाणार, तर गरिबांची मुलं शिकण्यासाठी, मोठे अधिकारी होण्यासाठी पूर्ण कोकणभर आपल्या 45 अभ्यासिका आहेत, तलासरी मोखाड्यापासून तर सावंतवाडीपर्यंत. अगदी ज्याला आई वडील नसलेला पोरगाही आपल्याकडनं UPSC झालेला आहे. त्याला कधी विचारलं नव्हती मी तुझी जात काय, धर्म काय, परंतु राजकारणाची चिखलफेक अंगावर चालू झाली. कोणता तरी फोटो कोणतरी व्हॉट्सअपला टाकतो का या माणसाबरोबर फोटो, हा निलेश सांबरे या पक्षाचा, या संघटनेचा. तेव्हा त्या मी तरुणाला विचारलं, बाळा तुझी जात काय रे स्वप्नील माने? तेव्हा तो बोलला का बाळा आप्पा मी बौद्ध समाजाचा आहे, मी SC समाजाचा आहे. म्हटलं बाळा तुझ्याच समाजातील काही लोक ते अर्धा एक टक्केची कीड लागलेली असतात, ती लोक माझ्या नावाने या पक्षाचा आहे त्या पक्षाचा आहे म्हणून विचारतात, मी कधी तुला विचारली होती का रे? त्याचबरोबर आज ते UPSC होऊन पश्चिम बंगालला नोकरी करतात, एक IPS officer म्हणून वयाच्या 25व्या वर्षी नोकरी करतो. दुसरी तरुणी दीपाली नावाची, तिच्या आईचा खून झाला होता, वडील जेलला होते. त्या तरुणीला कचऱ्याच्या ढिगावरून उचलून आणून आपण झडपोलीला आपल्या ठाण्याच्या घरी आणली, तिला आंघोळ अष्टमी करून तिला शिक्षण दिलं, 10वी 12वी शिक्षण देऊन हॉटेल मॅनेजमेंट करून आज 5 स्टार हॉटेलमध्ये नोकरी करते. तिलाही कधी आम्ही जात विचारली नाही. एक आपल्या सूर्यनगरची सूर्यमाळची मुलगी मुलुंडला लग्न करून दिली होती, तिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचं बाळ असताना तिचे पती जातात. पती गेल्यानंतर ती आणि तिची सासू लोकांची धुनी भांडे करून उदरनिर्वाह करत असतं. बाळ जन्माला आलं, त्याचा उदरनिर्वाहासाठी 10-10 घरांची धुनी भांडी करणार ती मोहिनी. जेव्हा जिजाऊचा तिला दिवा दिसतो, पोलीस अकॅडमी ती पोलीस अकॅडमीत येते, परंतु ती पूर्ण वेळ थांबत नाही. मग आमच्या केदार सरांनी विचारलं का थांबत नाही, ती रडायला लागली का मला एक छोटंसं बाळ आहे आणि त्या बाळाचा उदरनिर्वाह करण्यासाठी मला 8 ते 10 घरांना मला आणि माझ्या सासूला धुनी भांडी करायला लागतात, तेव्हा आम्हाला 7 ते 8 हजार रुपये मिळतात, त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह. त्याच दिवशी त्या मोहिनी बारबारला 15,000 रुपये अभ्यास करण्याचा पगार करणारी आपली जिजाऊ. आम्ही विचारलं नाही तिला जात काय आहे. आणि काही हरामखोर जे दत्तभटक पुढारी आदिवासी समाजातले जे दत्तभटक आहेत ते आज कोविड याच्या नावाने, त्या सुप्रीम कोर्टाच्या कुठल्या याचिकेच्या नावाने आमची बदनामी करत बसले. मला हे सांगण्यामागे एवढीच विनंती, काही सकाळी मी याला होतो मापोलीला, एक तिथला पुढारी जो कपिल पाटलांच्या घराजवळ जाऊन त्या बडोदा एक्सप्रेसवेचं काम मागतो, मुस्लिम समाजाचा आपला बांधव, जाऊन त्याच्या त्या बबलूच्या दाराशी बसून बसून एक काम घेतो, पॅकेज घेतो आणि तो आज त्या महापौलीला सांगतो निलेश सांबरे या या पक्षाचा आहे, या या संघटनेचा आहे. पण तुला काम घ्यायला तुला तेव्हा दिसलं नाही, तेव्हा तो बीजेपीच्या माणसाकडे जातोय आणि तो निलेश सांबरेला बदनाम करण्यासाठी सांगतो. तुला आता कधीतरी कधी काळी निलेश सांबरेंनी मदत केलेली होती न मागता, परंतु जाणीव न ठेवणाऱ्या राजकारण्याच्या गेंड्याची कातडीची लोक असतात. मी तुम्हाला 3 उदाहरणं याच्यासाठीच सांगितली. आपण कधी डॉक्टरला विचारतो का हो, ते जात काय तुम्हाला बरं करणार का, डॉक्टर विचारतो पेशंटला. कधी आपण शिक्षकाला विचारतो का सर तुम्ही कुठल्या जातीचे, तुम्ही मला शिकवणार का, मी या जातीचं कसं शिक्षण घेऊ शकतो, का मी कुठे या धर्माचा शिक्षक मला कसा चालू शकतो? कधी आपण विचारतो का जजना, न्यायमूर्तींना का तुम्ही या जातीचे या धर्माचे तुम्ही मला न्याय द्याल का? फक्त आपल्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन हे हरामखोर सत्तेचे दलाल आपल्याला जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये लढवण्याचं काम करतात. म्हणून मला एवढं एक्सप्लेन करण्याची वेळ आली. निलेश सांबरे एकच जात मानतो, ती गरिबांची जात आहे, ती तुमची आमची जात आहे, ती गरिबांची जात आहे. 98% बांधव आपण त्या गरिबीच्या जातीमध्ये राहतो. आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा, मला एक वाटतं माझ्या समाजासाठी काम केलं जाते. मला काय तुम्ही लोक सांगायला आले CBSE शाळा करा, लायब्ररी करा, अकॅडमी करा. मला मनापासून वाटतं का माझा बांधव शिकला पाहिजे, माझा विद्यार्थी शिकला पाहिजे. या देशाला मोठं करायचं असेल तर प्रत्येकाला शिक्षण हे महत्वाची गोष्ट आहे. हे सरकार देऊ शकलं नाही तर माझी जबाबदारी, मी या देशाचा नागरिक आहे, शिक्षण दिलं पाहिजे, म्हणून शिक्षण देण्याचं काम करतो. आरोग्य व्यवस्थेमध्ये बघतोय मी, ठाण्यामध्ये असताना धर्मवीर आनंद दिघे साहेब असताना आपल्याला अडचण नव्हती येत ग्रामीण भागातली, परंतु दिघे साहेबांनंतरची जी पोकळी निर्माण झाली बघतोय मी. फक्त निवडणुका आल्यानंतर आपल्याकडे पुढारी येतात, मोठमोठ्या गप्पा मारतात, निघून जातात. परंतु आपल्या खेड्यातला उद्या शहापूरचा राहू दे, कसाऱ्याचा राहू दे, मुरबाडचा राहू दे, वाड्याचा राहू दे, त्या रुग्णाची दैनावस्था बघून मी रुग्णालय काढलं, धडपडूया का माझी ड्युटी आहे, माझ्या समाजाला आरोग्य व्यवस्था दिली पाहिजे. अगदी अभिमानाने सांगतोय, या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये साधं डोळ्याचं ऑपरेशन करणारं रुग्णालय नाही. परवा भिवंडीच्या इंदिरा गांधी हॉस्पिटलला भेट दिली तर तिथे फिजिशियन नाही, गायनाईक नाही, पिडियाट्रिशियन नाही, कुठलीच सर्जरी होत नाही. कुठला तरी एक डॉक्टर आठवड्याला बोलून अपेंडिक्सची सर्जरी होतो. लाज कशी वाटत नाही पक्षाच्या पुढाऱ्यांना आणि निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना? लोकप्रतिनिधी म्हणजे काय असतो दादांनो तायांनो? लोकप्रतिनिधी म्हणजे समाजाच्या ज्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी कटिबद्ध असलं पाहिजे. बाबासाहेबांच्या घटनेप्रमाणे त्यांनी दररोज 12 महिने 24 तास माझा विकास नाही, माझ्या समाजाचा विकास पहिला झाला पाहिजे, समाजाच्या मुलांना शिक्षण दिलं पाहिजे, समाजाला आरोग्य निर्माण दिली पाहिजे. माझ्या घरी माझी घरी घर बसली बायकोचं उत्पन्न 200-200 कोटी होऊन नाही चालणार, तर मला गोरगरिबाच्या माय माऊलीला 2 लाख महिन्याला वर्षाला मिळालं पाहिजे. अशा प्रकारचं उत्पन्न देणारा लोकनेता असतो, लोकप्रतिनिधी असतो. मला सकाळी पत्रकारांनी प्रश्न विचारला, एका बाजूला युती आहे, एक बाजूला एवढी मोठी इंडिया आघाडी, तुम्ही कशाला घाबरता? म्हटलं साहेब, पत्रकार महोदय, तुम्ही लोकांनी हे वाढवले युती आणि आघाडी, इंडिया आघाडी, काय केलंय त्यांनी भिवंडीसाठी? भिवंडीचे आमचे मुस्लिम बांधव किंवा हिंदू बांधव कसे जगतात तुम्हाला कुडूसवाल्यांनाही कल्पना नसेल. मी बघितल्यानंतर 2-2 दिवस जेवलो नाही, झोपू शकलो नाही, अशा प्रकारची दुर्दम्य परिस्थिती. या बांधवांना आपल्याला पुढे घेऊन जायचं तर राजसत्ता लागेलच ना. शासनाकडून आलेला मोठ्या प्रमाणात निधी समाजाच्या विकासासाठी लावण्यासाठी आपल्याला लोकप्रतिनिधी होणे गरजेचे आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं तर निव्वळ आपल्याला तळ्याच्या काठावर बसून पाण्याची खोली नाही बांधतायत. आपल्याला जर खरोखरच समाज सुधारायचा असेल तर लोकसभा विधानसभेच्या निवडणुका लढून त्या मंडळामध्ये जावं लागेल. तिथे आपल्याला जनतेचे प्रश्न मोठ्या प्रमाणात मांडावे लागतील. आता शक्य नाही परिस्थिती आली. आपल्या या खासदारांनी काय केलं 10 वर्षामध्ये? 10 वर्षामध्ये 350हून जास्त कंपन्या या वाडा इंडस्ट्रीमधून गुजरातला गेल्या. कुठं झोपले होते आपले खासदार? गोडाऊनमध्ये फक्त पैसेच मोजण्यासाठी खासदार आहेत का? का इकडे टूर काढण्यासाठी फक्त वाड्याला यायचं, टूर काढायची आणि निघून जायचं? खासदारांची जिम्मेदारी नाहीये का? का कुडूस इंडस्ट्री 2099 91 92ची इंडस्ट्री आहे, ही इंडस्ट्री जिवंत राहिली पाहिजे. इथल्या युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, इथल्या व्यावसायिकांना व्यवसाय मिळण्यासाठी ही इंडस्ट्री ठेवणे तिथे. कधीतरी मिटिंग घेतले का हो व्यावसायिकांची? कधीतरी सांगितलं का या 350 कंपन्या गेल्या 10 वर्षामध्ये बंद झाल्यात, याचं खापर त्यांनी त्याच्यावर स्वतःवर कधी लावून घेतलं का? मी तुम्हाला सांगतोय का एक अशा प्रकारच्या नोकऱ्या आपण अगदी बदलापूर राहू दे, कल्याण राहू दे, भिवंडी राहू दे, वाडा राहू दे, जास्तीत जास्त नवी मुंबई सारख्या इंडस्ट्री आणण्याचा प्रयत्न करू. त्या इंडस्ट्रीमध्ये जमिनी जे इंडस्ट्री घेणार त्याच्यातून दलाली खाणारा मी नाहीये. आज आपण भिवंडी तालुक्यात जाल तर कुठलाही व्यवहार करायचा झाला तो शेतकऱ्याचा राहू दे, मुंबईवाल्याचा राहू दे, त्या लोकप्रतिनिधींना काहीतरी कमिशन दिल्याशिवाय लोकांना जमिनी विकता येत नाही. ही परिस्थिती सुधारायची असेल आपल्याला लोकप्रतिनिधी 100% 12 महिने 24 तास समाजाची सेवा करावायची असेल तर नक्कीच गेल्या 15 वर्षाचं काम बघून तुम्ही आपण माझ्या बरोबर राहावं एवढी आपल्याला विनंती करण्यासाठी मी आज आलेलो आहे. ही काळी रात्र चालू आहे. माझ्याबरोबर माझ्या घरचे सगळे लोक आहेत, त्यांना शपथ घेऊन सांगतो, ही खासदारकीची निवडणूक मी माझ्यासाठी नाही लढत, तुमच्यासारख्या गोरगरिबाच्या अंगावरचे कपडे बदलले पाहिजे, राहण्याचं घर बदलले पाहिजे, मुलांचं शिक्षण व्यवस्था झाली पाहिजे, त्यासाठी ही निवडणूक लढतोय. अगदी अभिमानाने सांगतोय, हा भ्रष्टाचाराचा महापूर झालेला आहे. फक्त लोकप्रतिनिधी म्हणजे हवेत येणार, हवेत जाणार, त्यांना कुठल्याही जनतेच्या देण्याचे, पिण्याच्या पाण्याचे घेणे नाही, शेतकऱ्यांचे घेणे नाही, इंडस्ट्रीचे घेणे नाही, शिक्षणाचे घेणे नाही, आरोग्याचे घेणे नाही. फक्त कोणावर खोटी केस करायची का लावायचा पोलिसांना फोन, टाकायचा दबाव, नोंदवायचा खोटा गुन्हा, हा चढलाय तो चाललाय. अशा परिस्थितीमध्ये या समाजाला कुठेतरी वाचवलं पाहिजे. मी एक स्थानिक भूमिपुत्र आहे, मला वाटतं माझ्याबरोबर असलेल्या समाजाला कुठेतरी दिशा देणे मला बंधनकारक आहे. या लोकसभेच्या जाहीरनाम्यामध्ये मी उल्लेख केलेला आहे, मी 25 CBSE शाळा येत्या 3 वर्षामध्ये कमीत कमी या मतदारसंघामध्ये उभ्या करेन. 100 ठिकाणी जिजाऊचे आरोग्य क्लिनिक उभा करेल का माझ्या कुठल्याही बांधवाला भगिनीला 1 रुपया द्यावा लागणार नाही. 100 ठिकाणी गरिबांची मुलं म्हणजे विशेषतः भिवंडी, कल्याण, मोहना या परिसरातली मुलं शिकण्यासाठी 100 ठिकाणी फ्री कोचिंग क्लासेस सुरू करेन. का त्यांना शिक्षणाचा अधिकार नाही का? त्यांना सातत्याने तुम्ही जाती धर्मामध्ये आवरायचं. आज आम्ही पुरुषाला सांगतो ना अभिमानाने, आम्ही कधी केलं नाही, हा हिंदू हा मुसलमान, सगळे सण सगळी लग्न सगळी सुखदुःख आम्ही एकमेकांच्या हातात हात घेऊन जातोय. म्हणून बाजूच्या भिवंडीमध्ये जा, कशा प्रकारे बोलतात. पत्रकारी प्रश्न विचारतात, तुम्ही मुस्लिम एरियातच का फिरता? अरे आम्ही सकाळी हनुमानाच्या मंदिरात असतो, दुपारी जैनांच्या मंदिरात, संध्याकाळी बैठकीमध्ये असतो, रात्री मशिदीमध्ये असतो. आम्हाला काय, आम्ही माणूस मानणारा लोक आहे. रक्त लागताना मी कधी विचारतो का मला मुसलमानाचं नको, ख्रिश्चनाचं नको, का आणखीन कोणाचं नको. आपण एक मानवता आहे आणि मानवतेच्या दृष्टीने भारतीय राज्यघटनेच्या नुसार चालण्यासाठी आपण काम करतोय. जर ते एका शेतकऱ्याचा मुलगा स्वतःच्या जीवावर 8 CBSE school उभ्या केल्या असतील, 45 वाचनालय या सरकारला जमलं नाही या जिल्ह्यामध्ये असं एक मोठं रुग्णालय किंवा लोकसभा क्षेत्रामध्ये असं एक रुग्णालय उभं केलेलं आहे, तर मी नक्कीच सांगतो 300 खाटाचं रुग्णालय भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये उभं करेल. तर माझ्या कुठल्याही मतदाराला काही झालं तर सरकारच्या किंवा वैद्यकीय असुविधेमुळे मृत्यू झाला त्याची जबाबदारी माझी असेल. कुठल्याही विद्यार्थ्याचं शिक्षणापासून वंचित राहिला तर त्याची जबाबदारी आर्थिक विवंचनेमुळे वंचित राहिलं त्याची जिम्मेदारी माझी असेल, एवढं आपल्याला नक्कीच सांगतोय. आपल्याला सर्वांना एकत्रित राहून काम करायचे. अनेक बबल तुटतील, अनेक व्हिडिओ येतील, अनेक व्हॉट्सअप, फेसबुक आणि यांच्याकडे बोलायला कुठला मुद्दा नाही. केलंय का या खासदारांनी? किंवा तेव्हा बाले मामा आहे, काल परवापर्यंत तो शिंदे साहेबांबरोबर होता, तो आता सांगतो मी निवडून आलो का मी टोरॅन्टो घालवेन, निवडून आलो का मी हे करेन. अरे पण परवापर्यंत तू शासनामध्ये होता, तुला कधी वाटलं का या लोकसभा क्षेत्रामध्ये काय केलं पाहिजे? एवढी वारे मोड झाली, एवढं हे झालं, कधी कधी काय केलं का तू?
घोटाळ्यांचा विश्वासच ठेवायचा नाही आता.
हा, क्रिकेटच्या मॅचला पैसे दिले म्हणजे काय मोठा नाही होत. आणि दुसरा आहे तो तर बघितला आपण की आपल्या मेटच्या नाल्याच्या पुढे त्यांनी स्टीलचं दुकान टाकलं होतं लारीतून. म्हणजे नीतिभ्रष्ट असलेल्या माणसांना निवडून द्यायचं का तुमच्या समोर उभा असलेला एक शेतकऱ्याचा मुलगा जो 12 महिने 24 तास तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो, जवळजवळ दिवसा वर्षाला नाही म्हटलं तर 10-12 फेऱ्या तरी तुमच्या कुडूसला मारत असतो, तर त्याला निवडून द्यायचं का? हे सांगणार मोदीजी की गॅरंटी, दुसरा सांगणार शरद पवारजी की गॅरंटी.
मोदीजी नाही, फक्त तुमचीच गॅरंटी.
मी तुम्हाला गॅरंटी देतो, निलेश सांबरेची गॅरंटी, आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, रोजगार आणि शेतकरी या पंचसूत्री घेऊन मी या निवडणुकीला सामोरं जातोय. मला आशा आहे आपण सर्वजण, मला आशा आहे की या भ्रष्टाचाराची जी गोधडी फाटलेली आहे, या इंडस्ट्रीची गोधडी फाटलेली आहे, शिक्षणाची फाटलेली आहे, आरोग्याची फाटलेली आहे, ही शिवण्यासाठी मला शिलाई मशीनला संधी द्या. मी ते शिवण्याचं काम करेन आणि एक सुजलाम सुफलाम आपला कुडूस होता त्याप्रमाणे परत कुडूस करण्याचा मी 100% प्रयत्न करेन. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ते शक्य होईल एवढं मी नक्कीच आपल्याला सांगतो. आपण खूप रात्रभर वेळ वाट बघली, 4-5 तास त्या वेळेमुळे मोठा लोकसभा मतदारसंघ मोठी रॅली होती त्यामुळे लेट झालं, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्याला सर्वांना विनंती करतो, पुढचे 10 दिवस हे खूप मोलाचे दिवस आहेत. बाबासाहेबांनी सांगितलं होतं जोपर्यंत मत विकलं जाईल तोपर्यंत या देशाला स्वातंत्र्य मिळालं असं मी मानणार नाही. आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, या आता दलाल, सत्तेचे दलाल गावोगावी आहेत, ते कुठेतरी नोटेचा गांधीजीचा वापर करायला जातील, तर या गांधीजीच्या मागे काय लागू नका. आपल्याला भरीव काम करायचं आहे. ज्याप्रमाणे सांगतोय झडपोलीला रुग्णालय, झडपोलीला CBSE शाळा आहे, त्याप्रमाणे तुम्हाला मी खोपरी किंवा कुडूसला CBSE शाळा निर्माण करून देईन. तर जिथे झडपोलीसारख्या सगळ्या फॅसिलिटीज असतील, भिवंडीला एक चांगलं हॉस्पिटल निर्माण करून देईन. दरवर्षी किमान 1 ते 1.5 लाख महिलांना सक्षमीकरण करेन आणि 15,000 युवकांना नोकऱ्या देईन, हे जाहीरपणे शपथपूर्वक सांगतोय. तो आपण माझ्या मागे राहावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवक्षेत्र माथाडी संघटना, ट्रान्सपोर्ट आणि कामगार संघटना यांनी आपल्याला पाठिंबा दिल्याबद्दल मी तुमचं मनापासून धन्यवाद मानतो. त्याचप्रमाणे अमीन मेमन यांनी आज आपल्या जिजाऊ संघटनेमध्ये प्रवेश केला, मी त्यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो. निलेशजी चौधरी आणि
भिवंडी लोकसभेसाठी आप्पा आपले आता उभे आहेत आणि आपलं 100% मत आप्पांना गेलं पाहिजे, कारण आपल्या मातीतला माणूस आहे आणि पहिल्यांदा कोणीतरी आपला माणूस पुढे जातोय आणि तोही असाच जात नाही, तर त्याने भरपूर काम केलेलं आहे. शिक्षणाचं, आरोग्याचं, रोजगारीचं सगळं 100% आप्पांनी काम केलेलं आहे. आप्पा काम करतायत. गेली 10-12 वर्षे आप्पा फक्त जनतेसाठी लढतायत. तर आपण सर्वांनी मिळून आप्पांना भरपूर मत देऊन निवडून आणलं पाहिजे, हे माझी विनंती आपल्याला आहे.
धन्यवाद.
म्हणूनच आपलं मत शिलाई मशीनला.
निलेश सांबरे यांना मत म्हणजे लोकशाहीच्या सन्मानाला मत.
म्हणूनच आपलं मत शिलाई मशीनला.
निलेश सांबरे यांना मत म्हणजे सर्वसामान्यांच्या परिवर्तनाला मत.
म्हणूनच आपलं मत शिलाई मशीनला.
निखाराची वाट ही जरी उधळीन जीव तुझ्या पायी, मानस उधळीन जीव.